श्री स्वामी समर्थ मंडळी, अन्नपूर्णाज किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज सोया टिक्का मसाला कसा बनवायचा ते आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर पाणी उकळायला ठेवलेले आहे. इथे 100 ग्रॅम मी सोया चंक्स घेतलेले आहेत. ते उकळत्या पाण्यामध्ये मी व्यवस्थित असे टाकणार आहे. थंड पाण्यामध्ये टाकले तर ते भिजायला खूप वेळ लागतो, त्यासाठी मी उकळतं पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे फास्ट क्रिया होते. तर आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित भिजलं पाहिजे. तर आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत, जेणेकरून पाणी शोषताना मिठाचं पाणी व्यवस्थित असं शोषलं जाईल आणि छान चव येईल, पानचट लागणार नाही भाजी. यासाठी थोडंसं मीठ आपण ह्यामध्ये ॲड केलं. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि एक 10 मिनटं आपण हे सोया चंक्स असेच भिजायला ठेवून देऊया. गरम पाण्यात हे फास्ट भिजतात आणि छान भिजतात, मऊ होतात. तर आता 10 मिनटं झालेले आहेत, त्यातलं मी पाणी काढत आहे. पाणी काढून एका प्लेटमध्ये हे सगळे सोया चंक्स काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी सगळे सोया चंक्स ह्या प्लेटमध्ये काढलेले आहे. तर ह्यामध्ये काही भाज्या ॲड करूया. हिरव्या मिरच्या 3 घेतलेल्या आहेत मी. एक मीडियम आकाराचा कांदा मीडियम असा कट करून घेतलेला आहे, मोठा मोठा. एक सिमला मिरची घेतलेली आहे मोठी बारीक चिरून. एक मुठभर मेथी घेतलेली आहे, मेथीची भाजी, ती पण मी बारीक चिरून इथे घेतलेली आहे. फ्रेश मेथीची भाजी घेतलेली आहे मी इथे, तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये मी आता आले लसूण पेस्ट 1 चमचा यामध्ये ॲड करणार आहे. आता आपण दही 1-2 चमचे घरातलं फेटलेलं घालूया यामध्ये. तर आपण आता काही मसाले आपण यामध्ये ॲड करणार आहोत, तुम्ही पाहू शकता. मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, धनेपूड घेतलेली आहे 1 चमचा, चवीनुसार मीठ, लाल तिखट घेतलेलं आहे. तर मी हे सगळे मसाले ह्यामध्ये व्यवस्थित असे ॲड करणार आहे. ह्या भाजीला जेवढे लागतात तेवढे मसाले आपण ह्यामध्ये ॲड करायचे आणि फोडणीमध्ये आपल्याला वेगळे मसाले ॲड करायचे आहेत, त्यामुळे थोडे थोडेच तिखट वगैरे घालायचे. ते मी तेल घेतलेलं एक मोठे 2 चमचे, तेही ह्यामध्ये मी घालणार आहे. मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया आणि हे मसाले मिक्स करून झाल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत, जेणेकरून हे सगळे मसाले ह्यामध्ये सोया चंक्समध्ये पूर्णपणे गेले पाहिजेत आणि व्यवस्थित असे झाले पाहिजे. ते 10-15 मिनटं आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. एक 15 मिनटं झालेले आहेत, हे छान असं मुरलेले आहेत सगळे मसाले ह्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. आता मी कढई गरम करायला गॅसवर ठेवलेली आहे. तर ह्यामध्ये मी हे सगळं आपण मिक्स केलेलं सोया चंक्स भाज्या वगैरे आहे ते कढईमध्ये घातलेले आहेत. 1-2 चमचे मी बेसन ह्यामध्ये ॲड करणार आहे, जेणेकरून ग्रेव्हीला छान स्ट्रेक्चर येईल.
एक 2 चमचे बेसन यामध्ये घेतलेलं आहे आणि हे छान असं आपण एक 5 ते 7 मिनटं आपण गॅसवर असं परतून घेणार आहोत हे, जेणेकरून बेसनचा स्मेल गेला पाहिजे आणि व्यवस्थित असं ते जे मसाले यामध्ये गेले पाहिजे. त्यासाठी एक 10 ते 15 मिनटं ह्याच्यात कोणत्याही प्रकारचे ऑइल वगैरे काही घालायचं नाही, हे आहे असंच आपण एक 5-7 मिनटं परतून घ्यायचं फक्त. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, एक 2 चमचे मी त्यात तेल घातलेलं आहे, जिरे अर्धा चमचा. जिरे छान फुलले की आपण ह्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत, बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा गोल्डन कलरवर. तर ही खूप छान भाजी होते, खूप चविष्ट होते. तर आपण ह्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत, कारण टोमॅटोची प्युरी घातलेली आहे मी ह्यामध्ये, जेणेकरून छान अशी ग्रेव्ही तयार होईल आणि छान स्ट्रक्चर तयार होईल, कलरही छान येईल. तर ही ग्रेव्ही अशी एक 2 मिनटं तेलावर परतून घ्यायची. पाहू शकता ग्रेव्हीचा कलर बदललेला आहे, लालसर आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण आले लसूण पेस्ट ॲड करणार आहोत एक अर्धा चमचा. मग अशी आपण आले लसूण पेस्ट घातलेली आहे, त्यामुळे थोडीशीच घालायची फोडणीपुरती. आता आपण ह्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. तिखट, धनेपूड आणि पनीर मसाला यामध्ये आपण घालणार आहोत आणि हे छान असं व्यवस्थित परतून घेणार आहोत तेलामध्ये. तर आपण रेस्टॉरंटमध्ये पनीर टिक्का मसाला जो खातो त्याच्यापेक्षा सुद्धा खूप छान लागते ही भाजी. जर तुम्ही कराल तर पुन्हा पुन्हा करून खाल, आठवड्यातून 2 वेळा तर कराल. ह्यात दही घालूया एक 2 चमचे फेटलेलं, घरचं फ्रेश दही घालायचं, जास्त आंबट नाही घालायचं. तर ह्याला क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी आपण घरातली जी साय असते ती फेटून ह्यामध्ये ॲड करणार आहोत. तर छान असं आपण सगळं परतून घेऊया. तेल सुटलेलं आहे सगळं मसाल्याला. तर आपण एक थोडं पाणी, कोथिंबीर घालूया एक मूठभर व्यवस्थित, आणि अशी छान असं तेलामध्ये व्यवस्थित असं परतून एक 5 मिनटं तरी हा मसाला तेलावर असा परतून घ्यायचा. थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून एक 5 मिनटं हे मसाला असा झाकून व्यवस्थित असा ठेवूया, झाकून ठेवूया एक 5 मिनटं. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, जेणेकरून माझ्या चांगल्या चांगल्या रेसिपी अशा तुम्हाला पाहायला मिळतील, आंबट गोड तिखट. तर असं आपल्याला मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
तर आता आपण ह्यामध्ये जे आपण मगाशी कढईमध्ये परतून घेतलेले सोया चंक्स भाज्या वगैरे आहेत ते ह्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर आता व्यवस्थित असं ह्या मसाल्यामध्ये परतून घेऊया, जेणेकरून हा सगळा मसाला सगळ्या सोया चंक्सला भाज्यांना लागला पाहिजे. 1-2 मिनटं आपण परतून घेऊन ह्यात पाणी ॲड करून हे आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं आपण पाणी ह्यामध्ये ॲड करायचं आणि ही भाजी आपली शिजू द्यायची व्यवस्थित अशी 5 ते 7 मिनटं. तुम्ही पाहू शकता. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुम्हाला ही भाजी कशी झाली वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. एक 5 मिनटं आपण झाकण ठेवून ही भाजी शिजू देऊया. तुम्ही पाहू शकता मस्तच भाजी बनलेली आहे. आता कोथिंबीर घालून आपण ही भाजी सर्व करूया. खूप छान वास येत आहे, खूप छान स्मेल येत आहे. भाजी छान बनवून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.